वतीने त्यांचं सहर्ष असं स्वागत करतो आणि मी त्यांना विनंती करतो की आपण स्टेजवर स्थानापन्न व्हायचंय.
कुस्तीला प्रारंभ होतोय. चंद्रशेखर गवळी धुळे लाल पट्टी आणि हनुमंतपुरी धाराशिव निळी पट्टी. 86 किलो वजन गट माती विभाग. कोण होणार सुवर्ण पदकाचा मानकरी? एक अटीतटीचा सामना.
अत्यंत तुल्यबळ लढत. एक नाही, दोन नाही, तीन नाही, अनेक वेळा 5 ते 6 वेळा धाराशिव जिल्ह्याला महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेत आपल्या वजनी गटात सुवर्ण पदक मिळवून देणारा तोच हनुमंतपुरी लढण्यासाठी सज्ज झालेला. तर प्रतिस्पर्धी उंचीला थोडा जवळचा आहे, गोरापान देखना पैलवान.
आणि दुसरा ब्रॉन्झ पदकाचा मानकरी
चंद्रशेखर गवळी.
अजून एक सोनेरी पान तयार व्हायला लागले.
रोहित पाटील कोल्हापूर, लाख मोलाचा ब्रॉन्झ पदकाचा मानकरी. आणि आता सुवर्ण आणि रौप्य पदकासाठी
86 किलो वजन गटातील अंतिम लढत चालू आहे.
एक मिनिट देवकाते, आखाडा क्रमांक 2 वर अंतिम फेरीची लढत सुरू होते.
हॅलो.
या स्पर्धेचे मुख्य आयोजक आदरणीय आमदार संग्राम भैया जगताप यांना मी विनंती करतो, या अंतिम फेरीच्या लढतीला प्रारंभ करून देण्यासाठी आपण आखाड्यावर यायचं आहे. त्यांना घेऊन येतील महाराष्ट्र राज्य कुस्ती संघाचे कार्याध्यक्ष संदीप बाप्पा भोंडवे, समवेत दादोजी कोंडदेव पुरस्कार सन्मानित आमच्या सर्वांचे मार्गदर्शक विलासजी कथुरे सर, महेंद्राजी कटके, नवनाथजी घुले, गणेशजी दांगट. चला
अभिजित वाघुले, अभिजित
संदीप बाप्पांना विनंती, आपण
करण जाधव हातवर घे. हा ओके.
2 गुणांची कमाई केलेली आहे हनुमंतपुरीनं.
मॅट क्रमांक 1 वरील चालू कुस्ती झाल्यानंतर अंकुश राकडे गोंदिया लाल काशो, कृष्णा इंगोले वाशिम ब्लू काशो तयार आहेत.
ज्यांनी अतिशय देखणं सुंदर अप्रतिम असं या स्पर्धेचं नियोजन केलंय ते आदरणीय आमदार संग्राम भैया जगताप, महाराष्ट्र राज्य कुस्ती संघाचे कार्याध्यक्ष संदीप बाप्पा भोंडवे, दादोजी कोंडदेव पुरस्कार सन्मानित आदरणीय विलासजी कथुरे, मेघराजी कटके, नवनाथजी घुले, गणेशजी दांगट या सर्वांच्या शुभ हस्ते आणि ही स्पर्धा बाबा
डॉक्टर सांगळे साहेब
अमोल सरगर मुंबई उपनगर लाल पट्टीमध्ये, तेजस गोनावळ अमरावती
उपस्थित झाले आहेत, आपलं हार्दिक स्वागत.
एक चित्त थरारक लढत चालू आहे.
रोहिदास, एक मिनिट, आमदार साहेब बसतायत कुस्ती पाहण्यासाठी, एक मिनिट, बाकीच्या बाजूला फोटोग्राफर बाजूला व्हा प्लीज, मॅटवर तर अजिबात येऊ नका, सहकार्य करा, नियमानं बांधलेली कुस्ती आहे.
संपलेल्या कुस्तीमध्ये लाल काशीम परिधान केलेल्या अभिजित वाघुले अहिल्यानगर विजयी.
चला सरपंच म्हणून काम पाहतायत आंतरराष्ट्रीय कुस्तीपंच रोहिदासजी आमले, आखाडा प्रमुख आशिष क्षीरसागर लातूर आणि साईड पंचाच्या भूमिकेत श्रद्धा कचरे औरंगाबाद.
अभिनंदन.
या स्पर्धेचं एक आगळं वेगळं वैशिष्ट्य असं आहे, महाराष्ट्र राज्य कुस्ती संघाचे सरचिटणीस योगेशजी दोडके, कार्याध्यक्ष संदीपप्पा बोंडवे, विलासजी कतुरे या सगळ्या कमिटीनं यामध्ये UWWच्या नियमानुसार महिला पंचांचाही समावेश असावा या आग्रही भूमिकेला उचलून धरलं आणि तब्बल 10 ते 12 महिला पंच ज्यांनी राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय स्तरावर पंचाची भूमिका पार पडली अशा महिला पंच देखील या स्पर्धेमध्ये सहभागी आहेत.
कृष्णा इंगोले वाशिम मॅट क्रमांक 1 वरती 61 किलो कृष्णा इंगोले वाशिम निळा काशोम.
79 किलो वजन गट माती विभाग आकडा क्रमांक 2 वरती.
चला
चालू कुस्तीनंतर
86 किलोची एक अंतिम लढत चालू आहे.
कल्याण बंडवर धुळे लाल
गुण फलक 2-2.
अवघ्या 50 सेकंदामध्ये तांत्रिक गुणाधिक्यावर विजयी, 10 गुणांच्या फरकानं कोल्हापूर जिल्ह्याचा वैभव पाटील सुवर्ण पदकाचा मानकरी.
कृष्णा इंगोले वाशिम पहिला पुकार.
अभिनंदन पैलवान.
रवी पैलवान वाशिम निळ्या पट्टीमध्ये आपण यायचं आहे.
कृष्णा इंगोले वाशिम दुसरा पुकार.
79 किलो वजन गट माथ्याकडे क्रमांक 2 वरती.
86 किलो वजन गटाची अंतिम लढत चालू आहे. माती आखाडा क्रमांक 1 वरती चंद्रशेखर गवळी धुळे लाल पट्टीमध्ये लढतोय आणि हनुमंतपुरी धाराशिव निळ्या पट्टीमध्ये.
चिप्पली
कृष्णा इंगोले वाशिम तिसरा आणि अंतिम पुकार.
संपलेल्या कुस्तीमध्ये पैलवान अमोल सरगर मुंबई उपनगर लाल पट्टी विजयी झालेला आहे.
अंकुश राखाडे गोंदिया धुळे.
माती आखाडा नंबर 1 वरती चालू असलेली कुस्ती
एक जबरदस्त कुस्ती चालू आहे.
आजच्या या कुस्ती स्पर्धेसाठी नगरसेवक गणेशजी पावलबुद्धे व नगरसेवक बाळासाहेब पवार यांनी देखील उपस्थिती दाखवली, त्याबद्दल आयोजकांच्या वतीने हार्दिक स्वागत.
कल्याण कल्याण करंगड धुळे लाल पट्टीमध्ये या.
कोण होणार सुवर्ण पदकाचा मानकरी?
वाशिमचा रवी पैलवान निळ्या पट्टीमध्ये या.
पुढची कुस्ती लावण्यासाठी मी आमंत्रित करतो सचिन आबा जांभूळकर हिंजवडी व दत्तामामा वाकळे
79 किलो वजन गट.
माती आखाड्यावरील चालू कुस्तीनंतर आखाडा क्रमांक 2 वर एक कुस्ती होईल आणि त्यानंतर आजचा सायंकाळचा सत्र संपेल.
उद्योजक. सचिन आबा जांभूळकर.
सर्व तांत्रिक अधिकाऱ्यांनी स्पर्धा संपल्यानंतर व्यासपीठाच्या उजव्या बाजूला एकत्रित यायचं आहे. सूचनेची नोंद घ्या. उद्या सकाळचं सत्र प्रेक्षकांच्या माहितीसाठी कुस्तीगीर मार्गदर्शक आणि कुस्ती शौकीन बरोबर 8 वाजता कुस्ती स्पर्धेला प्रारंभ होईल. नोंद घ्या.
पुढची कुस्ती लावण्यासाठी मी सचिन आबा जांभूळकर सरपंच हिंजवडी व दत्तामामा वाकळे उद्योजक यांना विनंती करतो.
वाशिम रेडी, निळीपट्टी बांधायचं आहे आणि धुळ्याचा कल्याण पैलवान लाल पट्टी
वा
हो, टाळ्या करा, टाळ्या, सगळ्यांनी टाळ्या करा दोघांसाठी. याला म्हणायचं कुस्ती आणि याला म्हणायचं महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धा. हे कसं आमदार संग्राम भैया जगताप साहेबांचं काय संयोजन नियोजन आहे.
प्रशांतजी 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 थांबा थोडं. सचिन आबा जांभूळकर सरपंच हिंजवडी व दत्तामामा वाकळे उद्योजक यांना विनंती करतो की त्यांनी माती आखाडा नंबर 2 वरती यायचे कुस्ती लावण्यासाठी.
धुळे टीम मॅनेजर कल्याण पैलवान
कापूरवलीचे पैलवान गुलाबजी आगटकर,
कल्याण खंदरे धुळे पहिला पुकार आपल्यासाठी.
युवा महाराष्ट्र केसरी पैलवान मंगेशजी भोसले, मनोज पैलवान मनोज लोंढे,
चंद्रशेखर गवळी धुळे विरुद्ध हनुमंतपुरी धाराशिव.
विनीत शेठ पाऊलबुद्धे बाळासाहेब पवार.
अटीतटीची लढत चालू आहे.
दोन्ही गादी आखाड्याचा सायंकाळच्या सत्राचा प्रोग्राम संपलेला आहे. माती आखाड्यावर एक एक कुस्ती बाकी आहे. ती कुस्ती संपल्यानंतर माझे सर्व तांत्रिक सहकारी व्यासपीठाच्या उजव्या बाजूला एकत्रित जमतील. नोंद घ्या.
हो हो हो, 4 3 कुस्ती चालली आहे.
काही सेकंद बाकी आहे. कोण होणार सुवर्ण पदकाचा मानकरी? 86 किलो माती विभाग एक अटीतटीचा सामना चालू आहे.
भैया परदेशी नगरसेवक यांचं आगमन झालेला, त्यांचं हार्दिक स्वागत आहे.
कुस्ती लावण्यासाठी आखाडा क्रमांक 2 वरती आहेत आयोजक तथा अध्यक्ष आमदार संग्राम भैया जगताप, नगरसेवक बाळासाहेबजी पवार,
हो हो हो,
चपराक नंबर खेळायला
नगरसेवक विनीतजी पाऊलबुद्धे, युवा महाराष्ट्र केसरी पैलवान विष्णुपंत भोसले.
काही घडू शकता. एक जबरदस्त कुस्ती चालू आहे. कोण होणार सुवर्ण पदकाचा मानकरी?
बोलो बजरंग बली की.
जय.
आवाज नाही, आवाज मोठ्यानं म्हणायचं सगळ्यांनी.
प्रशांत.
बोलो बजरंग बली की.
79 किलो माती आखाडा क्रमांक 2 वरती पाहुण्यांच्या शुभ हस्ते कुस्तीची सुरुवात होते. मान्यवरांचा मनपूर्वक आभार. 79 किलो वजन गट माती विभाग आखाडा क्रमांक 2 वरती प्रेक्षणीय लढत. कल्याण पलवान धुळ्याचा आणि रवी पलवान वाशिमचा अशी ही लढत चालू होते. दस्तीवरून पाठीमागे जाण्याचा प्रयत्न होता. सेम दोन छावे आमने सामने, सातत्यपणा, जिद्द आणि चिकाटी या खेळामधनं पाहायला मिळते.
आणि संपलेल्या कुस्तीमध्ये चंद्रशेखर गवळी धुळे सुवर्ण पदकाचा मानकरी झालेला आहे.
एक
टाळ्या टाळ्या टाळ्या.
हॅलो, दोघांसाठी टाळ्या करा, दोघांसाठी टाळ्या करा सगळे.
आणि रौप्य पदकाचा मानकरी हनुमंतपुरी धाराशिव.
आज चंद्रशेखरना इतिहास घडवलेला आहे. सुवर्ण पदक गळ्यात पडलेलं आहे.
हॅलो, बाउन्सरसाठी एक सूचना आहे.